विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर मतदारसंघातून ठाकरेंच्या शिवसेनेचे अनिल परब विजयी झाले. त्यांचा 25,000 मतांनी विजय झालाय. त्यामुळे ठाकरे गटाकडून जल्लोषाला सुरुवात झाली आहे. मुंबईत शिवसेनेकडून जल्लोषाला सुरुवात झाली आहे. कार्यकर्त्यांकडून गुलाल उधळला जातोय. ढोल ताशांच्या गजरात आनंद व्यक्त केला जातोय. सावंतवाडीच्या आर्थिक प्रगतीसाठी उभारण्यात आलेल्या अर्बन बँकेत राजकारण आणून मंत्री केसरकरांनी ही बँक लयास नेली असा आरोप ठाकरे सेनेचे प्रवक्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी केला. जर हिंमत असती तर त्यांनी ही बँक वाचवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे होते, परंतु ते सपशेल अपयशी ठरले असं डॉक्टर परुळेकर म्हणाले. बँकेच्या हिताच्या दृष्टीनं मंत्रिपदाचा वापर करून मंत्री केसरकरांनी ही बँक पुनर्जीवित केली असती तर बँकेचे कर्मचारी, बँकेच्या ग्राहकांनी नक्कीच त्यांचे आभार मानले असते असा टोला देखील लगावलाय. तळेरे गगनबावडा राष्ट्रीय महामार्गाचं काम सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. 4 दिवसांपूर्वी करूळ घाटातील नव्यानं केलेला रस्ता संरक्षण भिंत कोसळली होती. आता याच मार्गावरील आणखीन एक प्रकार उघडकीस आलाय. या मार्गावरील करूळ पुलाच्या भराव आणि संरक्षण भिंतीला भेगा पडल्या. या प्रकारामुळे संबंधित कंपनीच्या कामाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सावंतवाडी शहरातील जिल्हा परिषद शाळा नंबर 1च्या भिंतीला मोठं भगदाड पडलंय. भिंतीचा अर्धा भाग कोसळलाय. ही शाळा धोकादायक बनली असून पालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी तातडीनं याकडे लक्ष द्यावं आणि भविष्यात हानी होणार नाही याची दक्षता घ्यावी अशी मागणी केली जाते. धोकादायक असलेल्या शाळेत मुलांना बसवायचं कसं असा प्रश्न पालकांनी उपस्थित केलाय. मुलांच्या जीवाशी शासन खेळत असल्याचा आरोपही पालकांनी केलाय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी लाभार्थ्यांनी कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी सुरुवात केली आहे. त्यामुळे कणकवली तहसील कार्यालयातील सेतू सुविधा केंद्र आणि तहसील आवारातील झेरॉक्स सेंटरमधून सोमवारी सकाळपासूनच हजारोंच्या संख्येनं उत्पन्न दाखल्यांच्या अर्जाची विक्री झाल्याची माहिती पुढे येते. पुढील 15 दिवसात आणखी मोठ्या संख्येनं अर्ज प्राप्त होणार असल्यानं प्रशासनावर ताण येण्याची शक्यता आहे.